गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत. आज आपण पोचलो आहे नरेंद्र पाटील पडोळे, त्यांचं गाव आहे येसुर्णा. उद्धवसाहेब ठाकरे यांचे सेनेचे ते उपजिल्हा प्रमुख आहेत. काही सरकारकडे त्यांनी मागण्या मागितल्या होत्या, त्या मागण्या निवेदन देऊनसुद्धा पूर्णत्वास गेल्या नाहीत. त्यामुळे त्यांनी भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार यांनी जे घटना स्थापन केली त्या घटनेतलं एक अवजार उपसलं आणि ते अन्नत्याग आंदोलनाला काही वेळातच सुरुवात करत आहे. या उपोषणस्थळी गावातील नागरिक तर आहेच, पण त्याचबरोबर आजूबाजूचा जो परिसर आहे त्या परिसरातले लोकसुद्धा जमलेले आहेत. पावसाळ्यात पाण्याचे दिवस आहेत, तरी या आंदोलनाला लोक का जमले याचं प्रामुख्याने लक्षात येतं की ह्या सर्वसामान्याच्या मागण्या आहेत. भ्रष्टाचारामुळे हा देश खिळखिळे झालेला आहे, त्यावर उपाययोजना करणं आणि नरेंद्र पाटलाला साथ देणं हे प्रमुख याचं उद्दिष्ट आहे. चांगल्या कामाची सुरुवात करताना हिंदू परंपरेनुसार देवदत्तांना पूजावं लागतं, महान पुरुषांच्या प्रतिमा तिथे असाव्या लागतात. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू हृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेचे पूजन करून दोन दिवस अन्नत्याग आंदोलनाला नरेंद्र पाटलाची सुरुवात झालेली आहे. अन्नत्याग आंदोलन करत असताना पी एच सीचे डॉक्टर आणि सिस्टर तिथे हजर होत्या, त्यांनी त्याचे मेडिकल चेकअप केले.
येसुर्णा गावामध्ये आज नरेंद्रभाऊ पडोळे यांनी अचलपूर तालुक्यातील व चांदूर बाजार तालुक्यातील बोगस कामं आहे त्यांचे त्या विरोधात त्या उपोषणाचा आज या ठिकाणी सुरू सुरू केला आहे.
येसुर्णा गावचे सरपंच संजीवनी वानखडे यांनी त्या आंदोलनाला पाठिंबा दिला.
त्यांच्या मागणं पूर्ण हो शासनाला विनंती करत आहे.
अधिकारी बोगस काम करत आहेत किंवा कोणाची मागणी कम पूर्ण करत नाही आहे, शेतकऱ्यांना त्रास देतात, त्यांच्या विरोधात हा कार्यक्रम हे उपोषण आहे.
या आंदोलनास्थळी श्रीधरराव काळे उपसभापती पंचायत समिती, राजेश काळे ग्रामपंचायत सदस्य, श्रीधर निपळे उपसरपंच, सागर कडाळ श्री शहर प्रमुख परतवाडा, तसेच शिवसेनेचे संघटक संदीप लवाळे, विजय ठेसे शाखा प्रमुख अतुल अवघड युवा शाखा बाळूभाऊ
त्यांनी दोन दिवसासाठी अन्नत्याग केलेला आहे. नंतर ते सुद्धा पाणीसुद्धा पिणार नाही म्हणते, तर त्यांना आमचा सर्व सहकार्य राहील युवा सेनेतर्फे आणि शिवसेनेतर्फे सर्व गावातले मंडळीचं त्यांना सहकार्य राहील. इतके बोलून मी माझे दोन संप संपवतो.
अचलपूर तालुक्यातील असो, चांदूर बाजार तालुक्यातील असो, सर्व समस्याचं आजपर्यंत दिलेले निवेदन त्याचे पाठपुरावा करून सुद्धा त्यांच्याद्वारे अधिकाऱ्याद्वारे काहीही उत्तर न मिळाल्यामुळे आज येसुर्णा शाखेजवळ त्यांचं अमर अन्नत्याग उपोषण सुरू झालेलं आहे आणि त्या उपोषणाला येसुर्ण्यातील सर्व नागरिक आणि शिवसेना पदाधिकारी यांचा सर्व पाठिंबा राहील.
वानखडे, पी एस सीची टीमसुद्धा इथे आलेली होते. उद्धवराव काळे, बंडूभाऊ काळे, विलासभाऊ शेंडे, संपूर्ण येसुर्णा ग्रामस्थ परिसरातील नागरिक व शिवसेनेचे पदाधिकारी या कार्यक्रमात हजर होते. यावेळी प्रत्येकाने पाठिंबा देऊन आपले स्वतःचे मनोगत व्यक्त केले. तसेच प्रामुख्याने बबनराव हिल्लेकर, दर्यापूर शिवसेना संघटक हे सुद्धा आयोजन त्या उपोषण स्थळाला भेट देण्याकरता आलेले होते.
आणि हे सरकार तर तुम्हाला माहीतच आहे आणि ह्या सरकारचं खऱ्या अर्थानं त्यांना पाठबळ आहे. त्या ठिकाणी एकच तुम्हाला म्हणजे नागरिकांना म्हणलं तर येसुर्ण्याचे असो, तालुक्यातले असो, जिल्ह्याचे असो की ह्या महाराष्ट्राचे असो, त्यांना माझं एकच म्हणणं आहे की दूर उडाली कबुतरे नभातून, दूर उडाली कबुतरे नभातून, गिधाडांचे राज्य माजले आहे.
दूर उडाली कबुतरे नभातून, गिधाडांचे राज्य माजल्या, सत्ता गाजवत आहेत हे दुर्जन, कारण सज्जन भयग्रस्त झाले आहेत. तर ह्या भयग्रस्त सज्जनांना मी इतकीच कळकळीची विनंती या ठिकाणी करणार आहे की त्यांनी हे सगळं सोडा आणि बाहेर या, या अन्यायाविरुद्ध लढा द्या, आमच्या नरेंद्र भाऊला साथ द्या.
काँग्रेस कमिटी ग्रामीणच्या वतीने, जिल्हा काँग्रेस कमिटी ग्रामीणच्या वतीने मी आज त्यांच्या पाठिंब्याला पूर्णतः पाठिंबा देत आहे, इथे जाहीर करतो. याले पाहिजे.
शासनाच्या सर्व पद अधिकाऱ्यांना नम्र विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर येऊन, मी तर म्हणतो आजच त्यांनी सगळं लोकांना ज्यांना ज्यांना निवेदन दिलं आहे त्यांना येऊन त्यांना रायटिंगमध्ये किंवा त्यांच्या पद्धतीनं कसं त्यांना समजून सांगून जर आंदोलन स- सत्याग्रह मागं जर घेतला तर बरं होईल असं मला वाटते.
वरिष्ठ अधिकाऱ्यांना मी निवेदन
सर्व लोकांनी आपापली मनोगते तिथे व्यक्त केले आणि आंदोलनाला पाठिंबा दिला.
आणि वीज वितरण कंपनीच्या कार्यकारी अभियंत्याला
याच वेळेस अमरावतीतून आलेले जे चॅनल होते त्यामध्ये प्रामुख्याने R C N, Vidarbha news
मी तुमचे जे मेंटेनन्सचे तीन वर्षाची कामं चालतात आणि त्या कामामध्ये बहुधा संबंधित ठेकेदार कामं करत नाही आणि कामं न करता
यांनी हे उपोषण आपणाला का करावं लागलं हे नरेंद्र पाटलाला विचारलं. त्यावेळेस नर नरेंद्र पाटील बोलताना त्यांनी त्यांच्या समस्या सांगितल्या.
बिले काढून घेतात. त्यांचं म्हणणं आम्ही पाच हजार बॉक्स टीपीचे आमच्या डिव्हिजननं लावले.
कित्येकदा निवेदन देऊनसुद्धा अधिकारी ठस आणि मस करत नाहीत.
पण आमचं म्हणणं आहे पाच हजार बॉक्स तुम्ही लावले तर मग शेतकरी मरतात कसे?
अशा मस्तवाल अधिकाऱ्याच्या विरोधात मला आज हे अन्नत्याग आंदोलन करावं लागत आहे, याचं दुर्भाग्य आहे असं त्यांच्या
तुम्ही आज जर डीपीचं विश्लेषण घेतलं प्रत्येक गावातल्या शेतकऱ्याच्या, तर त्या त्यांना फ्यूज कसा टाकायची ही सुद्धा त्याला अडचण निर्माण होते.
बोलण्यातून व्यक्त झालं.
कसं करायचं? यांचे वायरमन गावात हजर नसतात, ते तालुका स्तरावरून गावावरून कारोबार पाहतात. त्याच्यामुळं शेतकऱ्याला आपलं पीक वाचवण्यासाठी खऱ्या अर्थानं त्या शेतीत पाणी देण्यासाठी त्या ठिकाणी जीव घेण्या हे असला तरी तिथं जावं लागतं आणि ते फ्यूज टाकावं लागतं. आणि त्यांनी जे पोल उभे केले, वास्तविक त्यांच्या जी आरमध्ये असं नमूद केलं आहे की पोल उभा करत असताना कॉ सिमेंट कॉन्क्रीटमध्ये उभा करावा, परंतु ते तीन ते साडेतीन फुटाचा गड्डा करतात आणि त्यामध्ये पोल गाळून देतात. एकाच पावसाळ्यात तो पोल खाली येऊन जातो. आणि असे अनेक कामं वीज वितरण कंपनीचे बोगस स्वरूपाचे झाले, करोडो रुपयाचा त्यामध्ये भ्रष्टाचार झाला. आणि ज्यावेळेस मी हे निवेदनं दिले त्यावेळेस साधं उत्तरसुद्धा एका शिवसेनेच्या पदाधिकाऱ्याला न देणं ही अशोभनीय गोष्ट आहे. आणि हे करत असताना ते वरिष्ठ त्यांचे जे नातेवाईक आहेत आमच्याच पक्षातले त्यांच्याकडे जातात आणि तिकडून माझ्यावर प्रेशर आता. शिवसेनेचा मी एक खंदा समर्थक आहे. मी कोणालाही भीक घालणारा नाही. मला कोण जरी काही म्हटलं हे उपोषण मागं घ्या, मी घेणार नाही जोपर्यंत वीज वितरण कंपनी या ठिकाणी येणार नाही आणि सर्व त्यांनी आजपर्यंत जी केलेल्या कामाची माहिती आणि तुम्ही कुठं कुठं काय केलं हे सांगणार नाही तोपर्यंत मी हे अन्नत्याग आंदोलन सोडणार नाही.
नरेंद्र पात्र पाटलांनी निवेदने दिल्यावरही अधिकाऱ्यांनी त्यावर कोणत्याच प्रकारचा तोडगा काढला नाही. हे नरेंद्र पाटीलच नाही पण परिसरातील तसेच गावातील लोकांना काय त्रास होतो हे त्यांच्या जेव्हा त्यांनी प्रतिक्रिया दिल्या आहे तेव्हा आपल्या लक्षात येतं की तुम्हारे गाव में क्या पूरा सपोर्ट है,
आपण पाहतो आहे शेतकरी शेतकरी पहिलेच एच पी प्रमाणे.
अरे कर्मचारी तराजी उत्तर दे रहे, तराजी उत्तर दे रहे, फिर सामने वाले तो भाई उपेशन मंडा क्या करेंगे? हम जाते बोलते सामने वाले को, सामने वाला हमको बोलता, अरे मानते ही नहीं. अब देते रखाते रास्ते चार साले किधर भी. हाँ मादर चोद हो, काम करते ना, काम करो ना, रुपये खा रहे ना, पगार को कैसे जाते भड़वी के हो, पगार को पगार को कैसे जाते, आई पगार एक तारीख दो तारीख चले धप करके लाने को. हाँ शिकार है क्या पीने को, डटाल कोंबड़ा बकरा बम खाते. हाँ देते ये काश्तकार काम नहीं करते बराबर. हाँ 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 इधर प्लाट ले रहे, ये कर रहे, बम कर रहे, ये वार हमारे गरीबों को मार रहे जानते काश्तकारों को.
या, यानी कि ये आंदोलन को आपका फुल सपोर्ट है.
हाँ फुल सपोर्ट है मेरा वाला, फुल सपोर्ट है, कहीं भी जाता उसके पीछे तैयार हूँ मैं, वो आगे बढ़े मैं उसके पीछे हो, भला जाता है उनके पीछे हो मैं. हाँ.
सैयद इमरान।
क्या ये जो नरेंद्र पटेल आंदोलन कर रहे हैं येसूर्णा में, इसके बारे में आपकी राय क्या है?
वो किसके लिए कर रहा है? अपने लिए, सामान्य आदमी के लिए कर रहा है, काश्तकार के लिए कर रहा है. जो वीज वितरण का जो उन्होंने बताया वो सही बात है. वीज वितरण वालों को जिस वक्त अपन फोन करें कि भाई हमारे डी पी का फ्यूज़ गया, तो वीज वितरण वाले वो बोलते हैं कि तुम्हारे डी पी तक गाड़ी जाती क्या? गाड़ी नहीं गई तो बोलते हम कल कर देंगे, तू बोलते नीचे से बासा लेके ऊपर से आकोड़ा डाल दे. ये वीज वितरण वाले हमको बताते. अगर हमारे जान का कम ज़्यादा हुआ तो इसका जवाबदार कौन? वो बोलते हमने थोड़ी बोले थे उनको उंगलियां करने का, अगर कुछ हुआ तो फ्यूज डालते. अगर हमको आता था तो हम घर की कंपनी तैयार नहीं करते थे, घर का वीज वितरण तैयार नहीं करते थे. ट्रांसफार्म में अगर आवाज़ मारा, ट्रांसफार्म ने अगर आवाज़ मार दिया तो बोलते उसमें ऑयल कम होगा.
बरोबर,
हाँ, वो बोलते हैंडल ऊपर से जोर से मार उसको. ये हमको बताते वीज वितरण वाले, वायरमैन लोग हमको बताते काम. अगर हमको इतना आता तो हम खुद नहीं कर लेते.
ये ब, ये इनका बराबर है फिर.
हाँ, इनका बराबर है. इनके पीछे हम जहाँ तक ये पहुँचेंगे वहाँ तक हम भी इनके साथ साथ है.
अगर कोई अगर
पूरे पूरे गांव की मंडली इनके साथ है और मैं भी खुद इनके साथ ही हूँ.
जवळजवळ सत्तर ते अस्सी वर्षाची एक म्हातारी सुद्धा आलेली आहे, येसुर्णाच्या आहेत ते. आपलं नाव काय आहे?
प्रभाबाई दयारामजी वानखेडे, राहणार येसूर्णा.
येसुर्णा. काय हे नरेंद्र भाऊन आंदोलन ठेवलं, ते काय वाटते, ते बरोबर आहे का चुकीचं आहे?
चुकीचं नाही, बरोबर आहे.
कसं काय बरोबर आहे?
हे तालुक्याच्या बद्दल आहे. हे अचलपूर तालुका झाला, चांदूर बाजार तालुका झाला, हे शेतकऱ्यासाठी झालं, विजेसाठी झालं, हे गावातले रोड झाले, पाण्याबद्दल झालं, हे सर्व त्यांनी आंदोलन ठेवलं, चिंत सरायच्यासाठी ठेवलं
हां हां स्वतःसाठी ठेवलं.
नाही, नाही नाही, पुऱ्या जनतासाठी ठेवलं.
याच्यात कोणते कोणते प्रश्न आहेत मग?
आता याच्यात आता माहीत होते,
तुम्ही हे आंदोलन पाहासाठी आले का सपोर्ट द्यायसाठी आले?
सपोर्ट द्यायला आलो.
ताकद न
हो, पाहासाठी कसं येणार आहे? आमचं गावगाडा होईल, आम्हाला पाहिजेच ते.
काय पाहिजे?
रोडही पाहिजे, पाणीही पाहिजे, पाणी पुरवठा, खारट पाणी आहे, लोकायला बिमाऱ्या होऊन राहिले, शेतकऱ्याच्यासाठी पाहिजे आम्हाला.
हां,
आम्हाला दीड एकर दोन एकर वावरात त्याच्यासाठी पाहिजे. गा नुकसान होऊन राहिले वावरायचं, वीज पाहिजे वावरायनं, रस्ते नाही चांगले.
हे अधिकारी येतात का नाही तिथं?
आता काय माहीत आता यायचे याच्यावर काय माहीत आता मीडियावाले काय करतात आणि काय नाही,
नाही, हे हे मीडियाच्या हाती नाही ना, हे आता सरकारच्या हाती आहे.
कोणाच्या हाती आहे?
सर
सरकारनं यावा ना, करा बंदोबस्ती.
हे जे शासन करत आहे हे एवढं बोगस काम करत आहे की नरेंद्रभाऊ पडोळे यांनी आतापर्यंत काहीच निवेदन दिले, परंतु त्यांच्या आजही आजपर्यंत कुठल्याही त्याच्या निवेदनाला कुठलाही प्रतिसाद दिला नाही.
निवेदनाला
माझाच नाही तर पूर्ण गावकऱ्यांचा, या हो या गावाचा पूर्ण प्रतिसाद आहे.
हां नाही दिसूनच राहिलं एवढ्या पाण्यात तुम्ही थांबून राहिले. हां,
सोबत नरेंद्र भाऊ सोबत त्यांना समर्थनाचे.
नरेंद्रभाऊ पडोळे यांनी घेतलेला निर्णय हे योग्य वाटते मला, कारण प्रशासनाने प्रत्येक ठिकाणी एकदमच भ्रष्टाचाराची भूमिका घेतलेली आहे. जे जे मुद्दे घेतले नरेंद्रभाऊने हे शेतकऱ्यांबद्दल, सामाजिक सार सार्वजनिक लोकांबद्दल घेतलेले आहेत. कारण हा ह्या त्यांचा घरचा मुद्दा नसून हा सगळ्यांचा वै सर्व गावकऱ्यांचा आणि सर्व तालुक्यांचा मुद्दा आहे. कारण प्रत्येक ठिकाणी हा भ्रष्टाचार होत आहे, भ्रष्टाचारी कामं होत आहे. सार्वजनिक बांधकाम म्हणा, एम एस सी बी म्हणा, आम्हाला वायरमन दिसत नाही कधी कधी, आम्ही त्याला पाहायला फिरतो. हे जे मुद्दे आहेत शेतकऱ्यांसाठी वायरमन हा अतिमहत्त्वाचा मुद्दा आहे. कारण जर शेतकऱ्याची वीजच बंद असली तर शेतकऱ्यांना त्याला कसं सपोर्ट करावं? हे मुद्दे घेतले, हे नरेंद्र मोदी चांगले घेतले. याबद्दल ग्रामपंचायतीच्या वतीनं आणि सर्व ग्रामपंचायतीच्या सर सहकार्य सदस्याच्या वतीनं आमचा त्यांना सपोर्ट आहे. आम्ही त्यांच्यासोबत आहोत. त्यांना शासनानं जर त्याची दखल घेतली नाही तर आम्ही शासनाच्या विरोधात त्यांच्यासोबत अधिक पुन्हा आंदोलन करू, अशी आमची अपेक्षा आहे.
आपलं नाव काय?
सर्वसामान्य लोकांच्या प्रतिक्रिया ऐकून
माझं नाव आहे नरेंद्र बकारामजी वानखडे, राहणार येसुर्णा.
आम्हाला सुद्धा असं वाटत होतं की खरंच नरेंद्र पाटलांनी जे आंदोलन करत आहेत ते योग्य आहे व
हे तुम्ही उपोषण पाहायला आले, त्या उपोषणाला तुमचं समर्थन आहे.
या उपोषणाला पूर्ण आमचं समर्थन आहे आणि माझंच नाही तर पूर्ण गावकऱ्यांचं आहे.
सर्वसामान्य माणसासाठी आहे.
हे उपोषण त्यांनी स्वतःसाठी न करता सर्व लोकांच्या हितासाठी यांनी उपोषण या ठिकाणी केलेलं आहे.
त्यांच्या मागण्या कोणत्या कोणत्या?
आणि त्यांच्या मागण्या ज्या आहेत, हे जे सरकारी भ्रष्ट अधिकारी आहेत यांनी जे भोसडके जे असतात, हा हे जे असतात, दहा लाखाचं काम असेल तर दोन लाखाचं विकून टाकायचं आणि बाकीचं खिशात ठेवायचं.
हां हां,
आणि आजही पानंद रस्त्याचे जे काम आहे, आजही अशी परिस्थिती आहे का त्या रस्त्यानं माणसाला चालायला सुद्धा होत नाही. त्याच्याकडे भ्रष्ट अधिकारी हे दुर्लक्ष करत आहेत. थोडेसे हवा सुटले, चाळाला चाळ भिडला का लाईट बंद. हा मागण्या पूर्ण नाही झाल्या तर उपोषण चालूच राहील आणि त्यांच्या जीविताचं काही झालं त्याला शासन हे पूर्ण जबाबदार राहील.
मागण्या नाही पूर्ण झाल्या तर चालूच राहील. हां.
येसुर्णा गावातील या आंदोलनाला जर सरकारने किंवा सरकारी अधिकाऱ्यांनी हलक्यात जर घेतलं तर येणाऱ्या काळात येसुर्णा गाव हे अंतरवाली सराटी होईल आणि मनोज जरांगेसारखाच दुसरा उपोषणकर्ता नरेंद्र पडोळे होईल असं म्हणण्यास काही हरकत नाही.
इकडे आपली
गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनल, गणेश साखरे, कॅमेरामन योगेश अकोटकर.
पंचायत समिती असो.